सहकारी मित्र सन्मान्य पैलवान शरद भालेराव सर जोगळा देवीकर, आपलंही धन्यवाद. नागेशजी बोराटे सर आलेत का? शिरपूर जैन, आपलंही स्वागत आहे. फोटोग्राफर फिरता राहा, काही होऊ शकतं. आणि ज्याला शुगर बीपीचा त्रास आहे त्यांना आत्ताच वाट काढा. ज्याला हृदयविकार आहे त्यांना आत्ताच वाट काढा. कुस्ती, अरे बापरे, तोंडात फिरवा, तोंडात फिरवा.
हो. ताबा मात्र अमीन जम्मूच्या पैलवानानं घेतलेला आहे.
हा सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातला सुप्रसिद्ध पैलवान रफिक शेख यांचा चिरंजीव आणि हुसेन शेख यांचा बंधू. चालू वर्षी फुलगाव मुक्कामी मानाच्या महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी, गंगावेश तालमीला 10वी टायटल गदा मिळवून देणारा सिकंदर शेख. त्याच तोला मोलाचा अमीन बिनिया जम्मू अशी कुस्ती लागते. फोटोग्राफर फिरतरा, फोटोग्राफर पत्रकार लेखण्या तयार ठेवल्या, काही होऊ शकतं.
उद्याच्या फ्रंट पानाला बातमी येणार, नमो कुस्ती महाकुंभ मेळा जामनेरचा देदीप्यमान पार पडला म्हणून सज्जन प्रेक्षकांनी साथ दिली. संयोजन कमिटीनं अतिशय देखणं नियोजन केलं. कुस्त्या जोडी 2011 सालचा हिंद केसरी रोहित पटेल, ट्रिपल विजय चौधरी अशा मातबर पैलवानांनी केला.
अरे बापरे, काही होऊ शकतं. शेख म्हणजे एक धगधगती ज्वाला आहे. वाघाचं काळीज असणार पोरग, पण अमीन बिनियानं ताबा घेतलेला आहे.
बरोबर आहे सर. सिकंदर वाघ आहे तर अमीन बेनिया आग आहे बर का. आगीला धरण्याचा प्रयत्न केला तर जळून जातय. वाघाला जर फुकट बी न्या म्हणलं पाळायला तर कोण नेतं का? वाघाला पाळणं सोपं नाही. वाघाचा कलजाचा पोरगा सिकंदर शेख आहे.
आणि आखाड्यावरती महाजन साहेब ऐकताय का? पैसा गेला पण तुम्ही चालू वर्षी नाद केला. खरं सांगतो, कुस्ती महाकुंभ 2024 टाळी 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 टाळी.
ओ
हो, पाळणा झाला.
कशा आहेत दोन्ही पैलवानाच्या तब्येती?
हो भालेराव सर, दोन्ही पैलवानांची तब्येत बघा, लिटरानं दूध आणि डिचक्यानं थंडाई प्यायला लागत्या तवा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक दुधाचं ग्लास जादा झालं तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या.
अगदी बरोबर आहे.
हिथं बसू का तिथं बसू होतंय.
हो, काय तब्येती आहे दोघांच्या.
डब्यानं तूप बदम खायला लागतात तवा होत्या.
एखाद्या तरी घरात करायच्या गाड्या. हो, काय करायच्या घरापुढं चार चाकी गाड्या, पोराच्या हातापायाच्या झाल्यात पराठीच्या काड्या. कशाला तयार करा. रस्त्याने चाललं कुणाचं म्हणलं की पैसे फिटले.
अहो 100 पोरण गावा मोहर करायची काय, असून तोटा नसून पायलीची 15 बिनकामाची खोगीर भरते करायची काय. असा शिकार का एकच असावा. आई वडिलाचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचा नाव करणार असावा.
अगदी. काय करायची 100 पोरण गावा मोर. हो, काय करायची 100 पोरण गावा मोर, एकच असावं, नागासारखं दिसावं आणि सारखं असावं. सिकंदर शेख सारखं एखादं रत्न घरात
तोला मोलाचा अमीन बिनिया डावाचं नाव टाळी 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 टाळी.
आणि आता कब्जा घेतला सिकंदर शेखने.
रंगी रंगाला श्रीरंगा रंग आता झाला एक. विजय भाऊ, फार मोठं मैदान, धन्यवाद आहे तुम्हाला.
आणि आणि सिकंदर
नाचता नाचता देवाचा गळा पितांबरा, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. अहो देवाचा सुद्धा पितांबर नाचता नाचता गळून पडला बर का, तरी सुद्धा कळलं नाही ही बेभान होऊन लढणारी पोरं आहे.
हे मैदान महाराष्ट्राचा बातम्यांचा राजा एबीपी माझा आणि लोक चालू आहे. महाराष्ट्रातला आणि मराठी माणसाचं लाडकं मराठी एबीपी माझा आणि लोकशाही कुस्ती.
आणि थिप्पी लावून खालून सिकंदर निघा, समोरासमोर कुस्ती आली.
कुस्ती
तगडी कुस्ती मस्त मैदान.
पुन्हा
करा की टाळ्या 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 करा की जरा. सियावर रामचंद्र की बोल बजरंगबली की
जय, जय,
भारत माता की
जय.
बजरंग बली की. अवघ जामनेर आदरणीय गिरीजी महाजन साहेब, जरा हात वरती करा हो. धन्य धन्य झालं, जरा हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा.
टाळी वाजवून स्वागत करा.
साहेब, पैसा गेला पण तुम्ही नाद केला.
नाद कुस्तीचा, व्यसन मुक्तीचा, नाद कुस्तीचा, खेळ मस्तीचा, नाद केला पण वाया नाही गेला गिरीश भाऊ महाजन साहेबाचा. करा की टाळ्या जरा पुन्हा एकदा. शबास.
आणि विशेष सहकार्य ॲडिशनल SP विजय भाऊ चौधरी, भारतातील लाल मातीतल्या कुस्तीतला शहेनशाह रोहित भाई पटेल, मान्य दत्ता जाधव सर सोंडोली आणि महाराष्ट्र पोलीस दत्ता माळी, तुमचं सुद्धा विशेष कौतुक आहे.
अगदी बरोबर आहे. 2011ला हैदराबाद मुक्कामी ज्याने सर्व कुस्त्या निकाली चितपट केल्या आणि हिंद केसरी किताबाची मानाची गदा आपल्या खांद्यावरती विराजमान केली, असे रोहित पटेल पैलवान. आणि या अखंड हिंदुस्थान पहिला हिंद केसरी हा सुद्धा मध्य प्रदेश बाबू, बरोबर ना पैलवानजी? आणि हैदराबाद मध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा गदा मिळवून दिली. दोघांचं हिंद केसरीचं साम्य एक झालं.
पर फिरताना आणि अमीन बिनी आक्रमक आणि त्याच तोला सिकंदर.
हो.
ओ कब्जा कब्जा घेतलेला आहे. तोंडात तोंडात फिरवा. आणि भालेकर सर, खऱ्या अर्थानं कुस्ती शौकीनांना कुस्तीची नशा चढायला लागलेली आहे. नशा दोन, संध्याकाळची चढती आणि सकाळची उतरती ती नशा वेगळी आणि अनंत कालापासून चालत आलेली कुस्तीची नशा वेगळी आहे.
अगदी बरोबर आहे. 10 दुधाचा बर का, 10 दुधाचा, 10 दारू, कोणाला काय घ्यायचं ज्यानं त्यानं ठरवायचं.
सिकंदरवरती कब्जा, हातात आग धरल्यासारखा प्रकार आहे. छातीचा बोजा पाटीव, पैलवानाचा बोजा पैलवानाला. तुमच्या आमच्या बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं.
सिकंदरचा ताबा घेणं एवढं सोपं नाही. आमीन जम्मू होता म्हणून घेतला, दुसऱ्याचं काम नवं बर का.
पत्रकार मित्र, दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, त्याचबरोबर इलेक्ट्रिक मीडिया, झी 24 तास, एबीपी माझा, स्टार माझा, मी मराठी, साम मराठी, सर्व पत्रकार लेखण्या तयार ठेवा. तलवारीच्या पात्यात ताकद नाही, ती तुमच्या लेखणीत ताकद आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार. दबलेल्या आवाजाला चालना देणारे पत्रकार अन्यायावरती वार आणि न्यायाला आधार देणारे पत्रकार.
ती बरोबर आहे. खऱ्या अर्थानं आज चालू असलेला नमक कुस्तीचा महाकुंभ हा देदीप्यमान सोहळा या जामनेर मुक्कामी रंगलेला आहे.
ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. काय वाढवायचं, काय जोपासायचं, काय मोठं करायचं, कशाला खतपाणी घालायचं, पैसा लय जणांच्याकडे आहे, पण संध्याकाळी पापाचं धनी होऊन घरला येतात. पण आज मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेबांनी कुस्तीवरती, लाल मातीवरती आणि पैलवानांच्या प्रेमावरती कोट्यावधी रुपये खर्च केले. जरा टाळी वाजवा.
आणि पुन्हा समोरासमोर कुस्ती आली. दोन तगडे पैलवान एकमेकासमोर. भव्य आणि दिव्य असं मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान.
टाचणी पडली तरी आवाज होईल.
सिकंदर शेख विरुद्ध बिनियामीन ची कुस्ती चालू आहे.
तगडी कुस्ती. फक्त ह्या कुस्तीचा निकाल घेऊनच सर्वांनी जायचं आहे. आमचे सहकारी मित्र नागेशजी बोराटे सर, शिरपूर जैन, आपण आला असाल तर आम्हाला येऊन भेटा.
दोघांची सुद्धा वय, वजन, उंची लागलेली आहे बर का. आखीव आणि रेखीव बांध्याची दोन पैलवान आहे. शेंड्यापाशी जर ओलिंबा लावला तर दोघांच्या घोट्यावर टेकल अशी त्याने मेहनत करून तब्येत बनवलेली आहे.
फक्त डोक्याला डोकं लावून कुस्ती करू नका. डोक्याच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल घाला आणि प्रयत्नांचं बटन दाबा. त्याचा फोटो लगेच निघतोय.
डोक्यात बर्फ आणि अंगात आग असावी लागते तेव्हाच कुस्ती होते. बल आणि बुद्धीचा शस्त्र उपयोग म्हणजे कुस्ती आहे. चाणक्य आणि बुद्धिमान त्याचं नाव अशी दोन पैलवान लढत आहे. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमत्ताम वरिष्ठम वातात्मद्वानित मुख्यम रामदूतम शरणम प्रपद्ये. बजरंग बली की बोल, बजरंग बली की, सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हलगीपट्टू आता विश्रांती घ्या. कुस्ती डोक्याला डोकं लावून करू नका, त्यातल्या विचारानं कुस्ती करा. जगात काय थोर तर जगात माणसाचा विचार थोर. यशस्वी कुस्ती करा, निर्णय करा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होते. अशीच कुस्ती 5 मार्च 1965 ला खसबागला रंगली होती. अशीच कुस्ती 1960 ला गणपतराव आंधळकर आबान खडकसिंग बत्ताची रंगली होती. अशीच कुस्ती स्वर्गीय मारुती माने आणि मेहरदीन पंजाबीची रंगली होती.
कुस्ती करा पैलवान, गती तिथं प्रगती. तो सपला केल्याने होत आहे रे, अधिक केलेच पाहिजे.
सुंदर
सिकंदर शेख विजय.
टाळी टाळी टाळी.
सिकंदर शेख विजय.
कुस्ती पैलवान सिकंदर शेख विजय झाला छडी टांग डावावरती.
सर्वांचा उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल
सर्व पैलवान मित्र, पत्रकार बंधू, सर्वांनी नोंद घ्या.